अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक संदीप शेठ देसाई पालेगाव आणि त्यांच्या पाठीमागं उभा असलेला त्यांचा बादल. आज एक खूप चांगला फेरा या पिसर्वेच्या अ, भावी नगर सेवक केसरी मैदानामध्ये झालेला आहे. तर आपण विचारूया दादांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, छान असा फेरा बघा. अ, विमान आज गुड्डू शेठ पाटील यांचं, आदनान शेठ पाटील यांचा विमान आणि बादल. मला वाटतं मागच्या वर्षी खूप साऱ्या गाड्या तुमच्या ना मला वाटतं अ, सामने सामने विरोधात झाल्या, पण आज अ, एक अ, समोरून अ, अ, फेरा खूप चांगला उजवीने पळाला बादल आणि त्याला आतून अ, विमान पळाला. फेऱ्याचं नियोजन कसं काय घडून आणला?
फेऱ्याचं नियोजन त्यांना फोन केला मी, आपण पण बैल त्यांना फेऱ्याला दिला होता पाऊस काल्यामध्ये. तर त्यांना फोन केला एक कॉल, ते बोलले पाच मिनिटामध्ये कॉल करतो तुम्हाला. लगेच त्यांच्या घरामध्ये ते पोरांना विचारला, लगेच ते पाच मिनिटामध्ये फोन केला आम्हाला का घेऊन येतो उद्या. तरी पण त्यांचा रोजा चालू आहे उपवास, तरी ते बोललं का बैल घेऊन येतो.
बघा, याला म्हणतात मुंबईचा बैलगाड्याचा खेळ आणि माणुसकी.
माणुसकी माणुसकी.
अ, जरी तुमचे किती पण गाड्या झाल्या असतील, मागं तुम्ही म्हणतात एक फेरा पण पाऊस काल्यामध्ये आमचा झाला होता आणि तो फेरा पण उजवीला झाला होता का?
उजवीलाच झाला होता तो फेरा, पण उजवीलाच झाला होता. विरोधात पण पळालो आम्ही, पण चांगली माणसं आहेत ती, नाही बोलली नाही आपल्याला ते. लगेच ते आपण दिलेला होता बैल त्यांना, ते लगेच आपल्याला बैल दिला.
आणि मला वाटतं मुंबईला हा खेळ आहे ना खूप चांगला चालला आहे, शांततेचा संयमाचा खेळ. काय बोलाल याच्याविषयी?
खेळ चांगला चालले, असाच चालला पाहिजे. भविष्यात काय भांडण टांटण करून पण त्याच्यामध्ये आता लोकां एवढी चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाची बैलं आणल्या, तर कुठंतरी शांतीत ठेवायला पाहिजे. गोंगाट बाजार करून काय फायदा नाही.
बरोबर आहे. बरीचशी लोकांना मागं तुमचा एक कराराचा व्हिडिओ पडला होता माझ्या चॅनलवरती, नंतर करार रद्द झाला तो पण व्हिडिओ पडला होता. बैल कवा मैदानामध्ये येईल असा विचार करत होती आणि मला वाटतं आज त्यांच्यासाठी तुम्ही त्याच्या चाहत्यासाठी बादलच्या मैदानामध्ये आणला आणि चांगला फेरा टाकला. आता काही नियोजन पुढचं काय असेल?
बघू अजून एक दोन फेरं मारू आम्ही. बैलाचा अजून काय तेवढं म्हणजे हे नाही, पण बऱ्यापैकी पळाला आज. आम्हाला एवढी आशा नव्हती बैलाची का आज उजवीने आता पब्लिकमध्ये पहिल्यांदा आज फेरा मारले बैलाला आम्ही.
म्हणजे मैदानात बोलून पहिल्यांदा उजवीला फेरा झाला.
हा मैदानामध्ये तसा पळवलेला आहे, पण मैदानामध्ये आम्ही त्याला पळवला नव्हता, तर बैल चांगला पळतो उजवीमध्ये पब्लिकमध्ये.
म्हणजे तुमच्या दृष्टिकोनामध्ये आज ही गाडी पळाली, मला मला वाटतं भविष्यामध्ये ही पळेल का गाडी मग?
भविष्यात पळेल ना, बघू ना आता. आपण फोन केला तर त्याही आता आपल्याला बैल दिला, आपण पण देऊ त्यांना बैल.
अ, कायम संयमी आणि जिद्दीचा बैल म्हटलं तर बादल बैल असं नाव त्याचा घेतला जातोय. मालकासाठी त्यांनी स्वतःच्या अंगावर बघा किती मोठा एक आजार काढला, त्याच्यानंतर कुठेतरी थोडासा खचून गेला होता, पण त्याला तुम्ही पुन्हा उभा केला आणि आज पुन्हा मैदानामध्ये येतोय. आता तुम्ही म्हट म्हटलं तर मागे करार रद्द झाला तेव्हा की नक्कीच भविष्यामध्ये आम्ही एक आपले पंढरीशेठ फडके यांच्या नावाने गाडी पळवताना दिसू. अ, काय बोलाल?
त्यांच्या नावानं पळू ना गाडी आपण. बैल आपला रुटीनला आला ना, बैल त्यांच्या नावानं पळू. पैशाच्या थोड्या काय गोष्टी आहेत, बैल त्यांचं बॅनरवर नाव राहणार राहणार.
राहणार. अ, कसं बघता दृष्टिकोनामध्ये आजचा हा मैदान झाला, या मैदानामध्ये एक नाव दिलं आहे बघा मैदानाला, पण आताच्या या अ, मुंबई बिंजोरला ना मैदानाला खूप चांगली एक अ, भावी खासदार केसरी म्हणून आज या मैदानाचं नाव पडलं आहे. काय बोलाल?
नियोजन चांगलं आहे त्यांचा, मस्त नियोजन आहे ना. इथं दोन उऱ्या जास्ती पळवतो बैल आपण.
आणि जास्त वेळ नाही घेत, थोडक्यातच आपण बोलू. लवकरच आपण दुसऱ्या मैदानामध्ये भेटूया. आणि जसा आज त्याच्या अंगावर एक फेऱ्याचा गुलाल पडला आहे, लवकरच आम्हाला त्याचा शर्यतीचा गुलाल पण आपल्याला पाहायला मिळेल.
शर्यतीचं पण आता थोडा गॅपी गॅपीमध्ये पडलो, थोडा कसा लंपी आजारातली बैल उठलाय त्याच्यामध्ये थोडी तकलीफ होते त्याला, गरमी जास्ती सहन होत नाही त्याला.
जेव्हा आजचा फेरा पळाला ना, ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
हां, ड्रायव्हर बाबू काय बाबूचा नाही नान करावा, तो भारी ड्रायव्हर आहे, गाडी थोडी जास्तीच पळाली.
आणि विशेष बरोबर आहे. आणि विशेष बघा ना, आज मुंबई बिंजोरमध्ये ना सर्व ड्रायव्हरांना आपले संघटने करून हेल्मेटसुद्धा आज या मैदानामध्ये दोन तीन मैदानामध्ये झाले, आज तरी इथं सर्वांना दिले दिले गेले. त्यांच्या सेफ्टीसाठी काय बोलाल? ही संघटनेचा जो उपक्रम आहे याबद्दल काय बोलाल?
तो सुरक्षा कवच आहे, म्हणजे चांगला आहे, म्हणजे म्हणजे सेफ्टीसाठी चांगला आहे त्यांच्या. परत बाबू ड्रायव्हर भारीच आहे ना, चांगलं मस्त गाडी हाकलतो.
चालेल, धन्यवाद. भेटू आपण लवकरच.
हां, चालेल चालेल.